म्हणजे स्वार्थासाठी छत्रपतीच्या गादीला विचारायचं आणि त्याचबरोबर दुसऱ्या ठिकाणी सहा जिल्ह्यामध्ये छत्रपतींच्या गादींच्या वर आक्षेप घ्यायचा.
सन्मान ठेवा असं गोरे म्हणतायत, जयकुमार गोरे. याबाबत बिनविरोध निवडून द्या असं आवाहन त्यांनी केलेलं आहे. काय सांगाल?
नाही, अशी आहे की छत्रपतींच्या गादीचा सन्मान त्यांनी किती ठेवला हा प्रश्न आहे. आजपर्यंत छत्रपतीच्या गादीचा सन्मान ठेवायचा तर भाजपने इतक्या वेळ त्यांना का लावला जाहीर करायला, हा त्यांनी त्यांच्या मनाला प्रश्न विचारा. मी काय छत्रपतींच्या गादीबद्दल बोलणार नाही. मी फक्त एवढंच सांगेल की माझं उदयनराजे वगैरे यांच्या किंवा इतर लोकांशी कुठल्या प्रकारचं वैचारिक वाद किंवा काही नाही. मी उलट मागच्या वेळा ते राष्ट्रवादीच्यातून उभे राहिल्यानंतर 3 वेळा खासदार झाले आणि त्यावेळेला प्रचार करण्यामध्ये मीच आघाडी होतो. आत्ता लढाई जी आहे ही लढाई जी आहे ही महाराष्ट्राच्या आणि स्वाभिमानाच्या आणि Satara जिल्ह्याच्या स्वाभिमानाची आहे. तो काळ आणि आत्ताच्या काळामध्ये फरक एवढाच आहे की आत्ताच्या काळामध्ये लोकशाही टिकवण्याच्या संदर्भातला हा संघर्ष लढाई आहे. दुसरं, Satara जिल्ह्याला विजन देणारा लोकप्रतिनिधी कसा असावा याची लढाई आहे आणि मला पक्षाने त्याप्रमाणे जाहीर केलेलं आहे आणि हे पक्षाने जाहीर केलेलं असल्यामुळे मग मागच्या निवडणुकीला या मंडळींनी त्यावेळेला का नाही छत्रपतीच्या गादीचा मान ठेवला, तेव्हा का निवडणुका लढवल्या त्यांच्या विरोधात? आणि स्वार्थासाठी छत्रपतीच्या गादीला विचारायचं आणि त्याचबरोबर दुसऱ्या ठिकाणी सहा जिल्ह्यामध्ये छत्रपतींच्या गादींच्या वर आक्षेप घ्यायचा, ही परंपरा आहे. राजकीय डावपेच असतात ते असतील.
तुमची उमेदवारी जाहीर झाली आहे, पण अद्याप त्यांना खासदार उदयनराजेंना वेटिंगवर ठेवण्यात आलंय. एकूण काय बघता आता, कसं बघताय या सगळ्या गोष्टींकडे?
नाही, हा त्यांच्या पक्षाचा आणि त्यांचा प्रश्न आहे, त्यामध्ये आम्ही त्याच्यावर स्टेटमेंट करणे योग्य नाही. ते त्यांच्या पक्षाला आणि त्यांना विचारावं.